नमस्कार मित्रांनो, मी ॲडव्होकेट नितीन गळवे. लॉ सी ई टी पंचवीस सव्वीससाठी आपण बावीस मार्चपासून म्हणजेच आजपासून एक नवीन batch चालू करतो आहे. तर पाच वर्षीय लॉ सी ई टीची परीक्षा ही अठ्ठावीस एप्रिलला आहे, तर तीन वर्षीय लॉ सी ई टीची परीक्षा तीन आणि चार मेला आहे. तर याच धर्तीवर आजपासून एक नवीन batch चालू करतो आहे. ठीक आहे. तर या बॅचमध्ये काय काय असणार आहे, काय काय शिकवणार आहे, तर ते बघा. तर लॉ सी ई टीची आपण परीक्षाभिमुख तयारी करणार आहे. साधारणतः इथून पुढं परीक्षा होईपर्यंत, आज समजा बावीस मार्च आहे, बावीस मार्चपासनं अठरा एप्रिलपर्यंत, बावीस मार्चपासून अठरा एप्रिलपर्यंत आपण सी ई टीला जो पोर्शन आहे एकूण, तर तो सगळा कवर करणार आहे. म्हणजे ते अठरा दिवस आणि हे नऊ दिवस, साधारणतः सत्तावीस दिवसामध्ये सगळा पोर्शन कवर करणार आहे. त्याचबरोबर एकोणीस तारखेनंतर अठ्ठावीस तारीख असू दे किंवा तीन चार मे, साधारणतः जी ह्यांची परीक्षा five year law C E टीची अठ्ठावीस एप्रिलला आहे, तिथंपर्यंत आपण पुन्हा एकदा लॉ सी ई टीचा पोर्शन कवर करणार आहे. त्यावेळेस आपले एका म्हणजे एका दिवशी तीन लेक्चर असतात. आता साधारणतः अठरा एप्रिलपर्यंत एका दिवशी एक लेक्चर असते, तर त्यावेळेस अठरा एप्रिलपासून अठ्ठावीस एप्रिलपर्यंत पुन्हा एकदा पोर्शन कवर करणार आहे. ठीक आहे. अशा पद्धतीनं हा जो सिलेबस आहे हा आपण दोनदा कवर करणार आहे. त्याचबरोबर मॉक टेस्ट ही वीकली एक होणार आहे, जेणेकरून विद्यार्थ्यांची तयारी कुठवर आलेली आहे, जेणेकरून विद्यार्थ्यांना स्वतःचं मूल्यमापन करता यावं या अनुषंगानं ते आपण मॉक टेस्ट घेणार आहे, जेणेकरून त्याचा विद्यार्थ्यांना जास्तीत जास्त फायदा होईल. ठीक आहे. त्याचबरोबर लॉ सी ई टीला जेवढा सिलेबस आहे त्याचे रेकॉर्डेड व्हिडिओ प्रोव्हाइड केले जातील. ठीक आहे. तर एवढा आपण देतो आहे. त्याचबरोबर बघा, ह्याच्यामध्ये दुसरा विषय कुठले कुठले विषय शिकवणार आहे, इंग्लिश असेल, तुमचं लिगल ॲप्टिट्यूड, लिगल रिझनिंग असेल, लॉजिकल रिझनिंग असेल, सामान्य ज्ञान, चालू घडामोडी, ह्याच्यामध्ये आपण क्वेश्चनचा भरपूर पद्धतीने सराव करून घेतो आहे. थेरॉटिकल पार्ट बघतो आहे. गणिताचा जो फाईव्ह इयर्ससाठी आठ मार्काचा सिलेबसला आहे तर तो ते देखील आपण बघणार आहे. साहजिकच या अनुषंगाने किंवा या ह्या जो सी ई टीचा पोर्शन आहे सगळा आपण घेणार आहे. तर या संदर्भात अजून काय माहिती हवी असेल तर तुम्ही व्हॉट्सॲपला मेसेज करू शकता डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये किंवा याच्यामध्ये जो नंबर दिला आहे स्क्रीनवर तर त्या नंबरला तुम्ही संपर्क साधू शकता. त्याचबरोबर बघा काय काय देतो आहे, तर तुम्हाला सुरुवातीला सांगितलं मॉक टेस्ट देतो आहे.
स्टडी मटेरियल, मग चालू घडामोडीच्या नोट्स असतील, मॉक टेस्ट, हे सगळं देतो आहे. रेकॉर्डेड व्हिडिओ देतो आहे. ठीक आहे. लॉ सी ई टीला जेवढा सिलेबस आहे त्याचे रेकॉर्डेड व्हिडिओ प्रोव्हाइड करतो आहे. साहजिकच जी batchची कॉस्ट आहे तर त्या अनुषंगाने जर समजा बुक्स पाहिजे असेल तर ते बुक्स मिळतील, पण बुक्सचे ऑदर एक्स्ट्रा चार्जेस राहतील. ठीक आहे. पण हे मॉक टेस्ट, चालू घडामोडी नोट्स, रेकॉर्डेड व्हिडिओ हे आपण batchमध्येच देतो आहे. हा सिलेबस दोनदा शिकवणार आहे. ठीक आहे, जेणेकरून जास्तीत जास्त विद्यार्थ्यांची तयारी ही निश्चित पद्धतीने होईल. ज्या विद्यार्थ्याला कुणाला क्लास लावायचा आहे तर त्यांनी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जो नंबर दिलेला आहे त्या नंबरला संपर्क साधू शकता आणि क्लास जॉईन करू शकता. ठीक आहे. तर बघा, व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. तसेच लॉ सी ई टीबद्दल काही माहिती हवी असल्यास किंवा काही अडचण निर्माण झाली असल्यास खालील नंबरवर संपर्क करा. Thank you very much.